नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण जाधववाडी येथे भगत सरांच्या कांद्याच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. तर कांद्याचा प्लॉट त्यांनी सक्सेसली काय केलंय तर हे माहिती आज इथं आपण सरांच्याकडून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार,
सर तुमचं नाव काय?
माझं नाव प्रणव संभाजी भगत.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव काय?
भिकाजी ज्ञान भगत.
हो का, आजोबा येते तुमचे?
हां,
हां हां. मग तुम्ही किती वर्ष झालं सातत्यानं तुम्ही कांद्याचा प्लॉट करताय?
गेले गेले पंधरा ते वीस वर्ष
पंधरा वीस वर्ष होत.
होय का?
कांद्याचा प्लॉट आम्ही करत आहे.
हम्म. मग ह्या वर्षी काय असं केलं की एवढा जबरदस्त कांदा आलाय?
गेली दोन वर्षे पाठोपाठ कांदा एवढा खास आला नव्हता.
हम्म.
ह्या वर्षी आम्ही प्रथमच ऑर्गॅनिकचा वापर केला, खास करून
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक हां,
ऑर्गॅनिक, खास करून पंचगव्यम औषध हे आम्ही तीन वेळा फवारणी केली त्याची.
कशासाठी, काय झालं होतं म्हणून तुम्ही पंचगव्यम वापरले?
कांद्याच्या पातीवर असे पांढरे कलरचे स्पॉट आलते, त्यामुळे तो पाती अशा पिवळ्या पडून खाली पडायला लागल्या होत्या.
हम्म हम्म
म्हणून आम्ही प्रथमच हे औषध ट्राय केले, त्याचा रिझल्ट आला.
हम्म.
प्रथम रिझल्ट आला, परत आणखी दोन आठव दोन आठवड्याने पुन्हा एकदा फवारणी केली.
मग पहिली फवारणी ज्या वेळेला तुम्हाला स्पॉट दिसायला लागलं त्यावेळेला तुम्ही ती फवारणी केली होती का? पातीवरती स्पॉट दिसायला लागल्यानंतर, पांढऱ्या कलरचे स्पॉट दिसायला लागल्यानंतर पहिली फवारणी केली आणि दुसरी फवारणी पुन्हा दुसरी का करावी लागली का? दोन तीन फवारण्या सांगितल्याच.
दोन फवारणीचं औषध होतंच आणि सांगताना पण सांगितलं दोन फवारणी करा.
हम्म हम्म
प्रथम फवारणीत बऱ्यापैकी रिझल्ट होता, पण कुठे कुठे असे अजूनही दिसत होते डाग.
हम्म हम्म
मग पुन्हा एकदा फवारणी केल्यानंतर ते बऱ्यापैकी क्लिअर झाले सगळे.
हम्म हम्म
परत पातीचीही वाढ झाली खाली, त्यामुळं परत पाणी भेटले, कांदाही चांगला झाला.
हम्म हम्म. मग तुम्हाला पंचगव्यम वापरल्यामुळे तुम्हाला चांगला रिझल्ट मिळालाय. तर हे पंचगव्यम कुठल्या कंपनीचं आहे?
धनश्री ऑरगॅनिक company.
Dhanashree organic farmers producer limited company या कंपनीचं प्रोडक्ट आहे पंचगव्यम. तर ते तुम्ही तीन वेळा फवारणी केल्यामुळे तुम्हाला कांद्यामध्ये एवढा चांगला रिझल्ट आलाय.
हो,
हां हां. मग सर आता तुमच्या गावामध्ये अशा पद्धतीनं, मग आता तुमच्याच प्लॉटमध्ये आले असं थोडी नाही की ते पांढरे स्पॉट वगैरे इतरांच्या पण प्लॉटमध्ये तसं झालं असेल, मग त्यांचे प्लॉट कसे आहेत?
बऱ्यापैकी ते त्यांचे बऱ्यापैकी बऱ्याच जणांनी तसं आहे, त्यामुळे त्यांचा कांदा लवकरच काढायला, खाली वाढ झाली नाही कांद्याची.
हम्म.
प कांदा लहान असतानाच पाती पिवळ्या आपण कांदा काढायला, त्यामुळे कांद्याचे सहा लहान राहिला, सहा सहाच लहान राहील.
हो का? साईज लहान राहिली कांद्याची. हां हां. म्हणजे बऱ्यापैकी त्यांचा तो प्लॉट गे गेलाच है ना.
बऱ्यापैकी तोच प्रॉब्लेम झाला आहे सगळ्या.
हां हां तुम्ही फक्त पंचगव्यम वापरल्यामुळे तुम्हाला रिझल्ट चांगला मिळालाय. तर हा प्लॉट पण सर तुमचाच आहे आणि तो जी काळोखी आहे तो प्लॉट कोणाचा आहे?
तो पण आमचाच आहे.
तुमचा? होय का? मागं पुढे केलेला प्लॉट आहे का?
मागं पुढं आहे.
मागं पुढं आहे.
ही कधी लागवड केलेली होती?
ह्याला आता लागवड करून नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात, आता बऱ्यापैकी साडेतीन महिने झाले ह्याला लागवड करून.
हां, आणि तो प्लॉट
त्याला अडीच महिने झाले लागवड करून.
अडीच महिने झाले.
माग नाही एक महिना धरून.
हां हां त्याच्यामुळे ते अजून कांदा पण लहान आहे आणि काळोखी त्याच्यावरती खूप छान आहे असं. त्याच्यावरती पण तुम्ही वापरले का पंचगव्यम?
त्याच्यावर ते एकदा वापरले, एकदाच वापरले.
एकदा वापरले. हां हां मग ते फवारणीच केलेली का तुम्ही त्याची?
आता बऱ्याच फवारणीच केलते.
हम्म. मग ते कसं कसं मग तुम्ही ते पंचगव्यम वापरावं हे तुम्हाला सुचवलं कोणी?
आमचेच मावस भावाचं दुकान आहे, गणेश कृषी कृषी सेवा केंद्र.
हम्म. हम्म.
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की असं असं चांगलं आहे, ऑर्गॅनिक आहे, काय साईड इफेक्ट होणार नाही, म्हणून आम्ही प्रथमच ते वापरलं.
हम्म. हम्म. हम्म.
बऱ्यापैकी त्यात चांगला रिझल्ट आला.
हां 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 तर सर, जसं तुम्ही सांगितलं की तुमचे इतर गावातले इतरांचे प्लॉट गेलेत, कांदा मोठा झाला नाहीये, मग तुम्ही ही फवारण्या केल्या. आता ही तुमची नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातली लागवड आहे, मग आता बऱ्यापैकी कांदा काढणीकडे आलेला आहे वेळ हा. तर आता तुमच्या कांद्याची साईज बघूया का किती झाले ते?
हो.
दाखवू शकताय का मला? दाखवा सर. वा, चांगली साईज आली. सर तुम्ही तुम्ही नेहमी कांदा करताय, मग ही साईज आणि आधीची साईज कसा फरक वाटतोय का तुम्हाला?
होय, मोठा होतोय कांदा.
मोठा होतोय कांदा. हां हां मग ही योग्य साईज आहे का अजून मोठा?
हो, अजून मोठा होणार कांदा हो.
अजून यापेक्षा हे मोठा
अजून मोठा होणार आहे.
कांदा एक पंधरा दिवसात मोठा होतोय लगेच,
होणार.
हां हां हां
जसा रस खाली जाईल.
अजून पाते पूर्ण हिरवे आहेत.
हां हां म्हणजे अजून पात हिरवी आहे तो
अजून लाल झाला नाही, लाल कलर होतोय त्याचा.
अजून कलर पण त्याचा यायचा आहे आणि मोठा सुद्धा व्हायचा आहे.
कलर आलाच नाही अजून, लाल भडक होतो कांदा.
हां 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 म्हणजे अजून म्हणजे अजून पंधरा वीस दिवसानंतर पात दाबणी वगैरे ते पण अजून.
हां, अजून केलीच नाही तर
हां, तर तुम्हाला रिझल्ट चांगला आहे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
आम्ही सांगेन की
ते औषधच आहे चांगले ते.
हे औषधाची फवारणी चांगला रिझल्ट आहे, सर्वांनी याचा वापर करा.
हम्म
बऱ्यापैकी दोन ते तीन वेळा फवारणी करा, शंभर टक्के चांगला रिझल्ट येईल.
हम्म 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 तर नक्कीच ऑर्गॅनिकचा त्यांना रिझल्ट चांगला आलेला आहे, तर तुम्हीही वापरून बघू शकताय. वापरल्यानंतर समजणार आहे आपल्याला की काय रिझल्ट आहे ती. आता या भगत सरांनी तर आपल्याला सांगितलेलंच आहे की त्यांना काय रिझल्ट आलाय. तुम्हीही यूज करून बघा, नक्की वापरून बघा, रिझल्ट आला तर नक्की चांगला बेनिफिट मिळणार आहे. जसं की सरांनी आम्हाला पहिल्यांदा बोलताना ते बोलले की आम्ही आता इथून पुढे ऑर्गॅनिकच वापरणार आहे, असं त्यांच्या बोलण्यातून आलं, कारण का त्यांना रिझल्ट चांगला मिळाला आहे. रासायनिक वापरून स्वतःही रसायनयुक्त खाण्यापेक्षा ऑर्गॅनिक वापरलं तर सगळ्यांनाही चांगलं मिळणार आहे आणि स्वतःलाही खायला आपल्याला ऑर्गॅनिक फूड मिळणार आहेत. बरोबर आहे ना सर?
हो,
सर तुम्ही खूप छान माहिती दिली, आपल्या दोघांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.